एका शस्त्राच्या आघातानं त्या दोघांचा शेवट.
माझ्या कन्येचा शेवट करणारी व्यक्ती कोण बरं असेल? काय? पूर्ण भय आहे.
पाताळाच्या ठिकाणी वसतिस्थळ, नाव माझं शंखचूड. राजे, कन्येच्या रक्षणासाठी धावून आलात. तुमच्या कन्येवर माझ्यामुळं संकट आलं. त्या संकटातून मुक्तता करण्यासाठी हा राजकर्ता धावून आला. जीवनात काय प्रसंग आला उघडत्या नेत्रानं पहा, आणि तसा प्रसंग जर आपल्यावर येऊ नये, तुम्ही राजे पाऊल मागं घ्या.
शंखचूड, पाताळ भुवनाचा त्याग करून या मरद भूमीवर तू आगमन केलेला आहे. इथं तुझा काडीचा संबंध नसताना हे मानव राज्यात ढवळाढवळ करून केवळ आमच्या प्रजाजनांना नाहक त्रास तू देतोय. त्यांना शासन घडवण्यासाठी या कन्येचा बाप तुझ्या समोर उभा आहे.
मला शासन करण्याच्या हेतून जर आलात तर मी आपल्याला सांगतोय, कन्येचं रक्षण कोणत्या त्याला करणार हे पाहण्यासाठी काळ म्हणून तुमच्या समोर उभा आहे.
काय म्हणून? म्हणजे काळासमोर हा बाप महाकाळ तो शेवट तुझा होता करणार बाबा.
अवगुण अंतरी दिसती अवगुण अवगुण अंतरी दिसती करी निंदा त्याची हो.
करी चिंता त्याची नको निंदा कोणा, नको निंदा कोणा. सरळ स्वभाव तुझाही, सरळ स्वभाव, सरळ स्वभाव तुझाही, वापर मोलाची, हो वापर मोलाची, नको निंदा कोणा.
या वैराशी झुंज देताना आतापर्यंत लाखाच्या मानात तुला केल्या. आज या शस्त्राने मला तुला जिवंतपणे समान.
बाबा, तुम्हाला काही होणार नाही.
शंखचूड, तू किती प्रयत्न कर, जोवर माझ्या अंगात रक्ताचा थेंब आहे तोपर्यंत तुला कधी होकार मिळणार नाही. वाटेल ते कर.
रक्ताचा थेंब असेपर्यंत तुम्ही माझ्या शब्दाला होकार देणार नाही.
अगदी बरोबर.
तुम्हाला ठार नाही मारणार, तुम्हाला मी ठार नाही मारणार. तुमच्या उभ्या जीवनाशी अजूनही पुढं मला खेळ खंडोबा खेळायचा, खेळ खंडोबा खेळणार.
नाही, काय सांगू? नाही.
आणि तो कसा खेळणार हे जर पाहायचं असेल तर पहा. चला पुढे पुढे पुढे. तुला काय वाटलं? तुला मी सुखानं जगायला देणार? जगायला देणार नाही, तुला जगायला देणार नाही.
काय करताय?
दहा दिशांनी
देवा,
दहा मुखात
चला उभे राहा, चला उभे राहा इथं.
आज कोणात हो.
चला चला उभे राहा. तुम्हाला जिवंत नाही मी जगायला देणार, तुम्हाला जगायला नाही देणार.
काय
यासाठी हा बाप, या कन्येचा बाप आणि या बापाची कन्या ही.
नाही.
तू काय?
माझ्या जीवनाचे वाटलं तेवढं हाल कर, पण नको त्याला शासन करू.
चला या चला या. बस बस, चला.
कार्या
बसा बसा बसा.
नशीबान खैराज मागली सहज चावी तुझा आज फोडिला टाहो.